आज आत्याने पाणी तापवलेलं, कारण त्या काकड आरतीला जाणार होत्या, म्हणून त्यांनी आंघोळ करून घेतल्यानंतर मला आवाज दिला. मग मी पण उठले मग, कारण परत वाचन असताना त्याच्यामुळं लवकर पटपट आवरायला लागतं. मग आधीकर बाहेर गेले, काकड आरती चालूच झालेली बघा. आणि म्हणलं आधीकर दार झाडून घेते आणि मग नंतर मग माझं मी आवरते. म्हणून अंधारच होता तरी पण दार झाडून घेतलं, कारण सगळं धूळ धूळ होते, मग परत अंगावर धूळ येते सगळे, म्हणून आधीकर दार झाडलं स्वच्छ. सकाळ सकाळी कोणसुद्धा बाहेर नव्हतं, एकदम अंधारच होता. मुलांच्यासाठी डब्याची तयारी चाललेली, चवळी शिजत घातलेली. म्हटलं चवळीची भाजी आणि चपाती बनवायची, कारण त्यांची शाळा पण सकाळचीच असते. मग माझं आवरल्यानंतर मग ताई आणि मी म्हटलं चहा घेऊया, दोघींनी चहा घेतला. आणि नंतर आता जायची वेळ झाल्या बघा. वाचन आता आठ वाजता असतं, सगळे निघालेत मंदिराकडेच बघा. म्हणून मी पण निघाले आणि ताई पण आहेत माझ्याबरोबर. मग आता वाचनाची वेळ झाल्या, आधी ते देवाचं दर्शन घेऊया म्हटलं आणि मग वाचनाला जाऊया. देवाचं दर्शन वगैरे घेतलं आणि मग नंतर वाचनासाठी गेलो बघा. वाचनाला अजून सुरुवात झाली नव्हती, तर सगळे येऊन बसले होते. बाहेरगावचे येतात लवकर, आमच्या इथल्यांना थोडा उशीरच होतो जवळ असल्यामुळं. आणि मग वाचन चालू झालं. वाचन झाल्यानंतर मग थोडा वेळमध्ये ब्रेक भेटतो. मग ब्रेक भेटल्यानंतर नाश्त्याची सोय असते बघा. तर चला, असा होता आजचा व्हिडिओ. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. बाय.